वॉटर लिलीचे बघा खूप छान अशा कड्या फुलं येतात. जेव्हा परागीकरण होते, मधमाशी किंवा भरपूर असे पॉलिनेटर असतात, भोवरे, ते आपल्या बऱ्याचदा बी तयार होते पॉलिनेट झालं की. हे म्हणजे परागीकरण जर झालं ना तर आपल्या ह्या कडीमध्ये बी तयार होते. पण ती मी असं ऐकलं, थोडी माहिती घेतल्यावर मला हे माहीत नव्हतं. बघा कडी अशी पूर्णपणे वाकली जाते म्हणजे वजनाने आणि त्याच्यात बी तयार होते आणि ते बांधून ठेवावं लागते म्हणते, नाहीतर मग पाण्यात मिश्र होऊन ते पाण्यावरच तरंगते किंवा आपण मासे वगैरे टाकतो ते पण खाते, असं मला माहितीतून कळलं. पण माझ्यासोबत निसर्गावर जास्त प्रेम असल्यामुळे काय निसर्गाचा हा चमत्कार म्हणावं हे मला कळत नाही. पण खरंच आपण निसर्गाला थोडं जरी दिलं ना आपल्याला भरभरून मिळते, हाच मला आज चमत्कार मिळाला. तुम्हाला पुढं दाखवते बघा. बरेचदा असे कड्या कडक लागायच्या हाताला, कारण बी तयार झालं नाही तर असं कडक लागते. आणि मी त्याच्यावर पूर्णपणे मला त्याच्याबद्दल काही माहीत नव्हते म्हणून मी ते कडी काढून एखाद्या वेळ टबमध्ये टाकली असेल किंवा बघा वॉटर लिलीचे रोपं बघा तयार झाले. मी हे ऐकलं होतं आणि हा चमत्कार कसा झाला मला कळला नाही. बघा हे वॉटर लिलीचेच रोपे दिसतात, कारण पानं सेम आहे. आता पानं आले, मी एक काढून दाखवते. याची मुळी बघा, छोटीशी अशी मुळी आहे. आणि आता बघा परत मी याच्यातच लावून देते हे काढल्यावर. आणि अशी एकाच कुंडीत नाही तर बऱ्याच कुंडीत हा चमत्कार मला दिसून आला. मी याला चमत्कारच म्हणेल, कारण मला ज्या गोष्टीबद्दल माहीत नव्हते. बघा याच्यातले रोपं तर थोडे मोठे मोठे झाले, तुम्हाला व्यवस्थित दिसेल नसेल कारण ते पाण्याच्या आत आहे. याचे पानंसुद्धा मोठे मोठे झाले, पण हे टब लावूनसुद्धा खूप जास्त दिवस झाले नाही. त्याला आता एक महिना लागते म्हणते जवळपास. पण हे टब मी काही दिवस असे भरून ठेवले होते, त्याच्यात ती कळी वगैरे पडली असेल आणि एकाच याच्यातून बी बघा बऱ्याच कुंड्यामध्ये मला हे दिसून आलेलं आहे. आणि काही काही तर याच्यामधले मी छोटे असताना काढून टाकले, कारण त्याला मला माहिती नव्हती. मला वाटलं बारीक बारीक गवत काहीतरी निघत आहे. पण आता हे रोपे जेव्हा पानं यायला लागले आणि मोठे व्हायला लागले ना तेव्हा मला हा खरंच चमत्कार वाटते, कारण हे खूप कमीदा होते म्हणते, कारण ती बी असं बांधून ठेवावं लागते कडी आणि तिच्या बी तयार होते आणि ती बी उगवायलासुद्धा भरपूर वेळ लागते. पण बघा हा चमत्कार पाहून मला खरंच आश्चर्यचकित झालं. जेव्हा मला हे कळले ना पाण्याचे आकार, तेव्हापासून मी याला आता काही करत नाही. नंतर अपडेट दाखवेल तुम्हाला काय आहे आणि काय नाही हे रोपं. पण बघा वॉटर लिलीसारखेच पानं आहे, आकार आहे आणि मुळ्यासुद्धा तशाच आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. आणि हा चमत्कार मला पाहून मला खरंच खूप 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 मनापासून आनंद झाला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा.